राजापूर मतदार संघात नेते किरण भैया, मतदान करून निवडून दिले जनतेने, मतदान करून.
नाही, चांगलंच आहे ना. नशिबामध्ये पाचव्यांदा आमदार होईन किंवा एकदा तरी आमदार होईन असं वाटलेलं नव्हतं, परंतु हे रत्नागिरीकरांचे उपकार आहेत. परंतु मगाशी जसं मी सांगितलं तसं की या पाचव्या टर्मच्या अगोदर अनेक अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे आता उद्यापासून आमदार झाल्यानंतर किंवा मला जर पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये जर संधी मिळाली तर आता आपलं कोण आहे, परकं कोण आहे बघूनच काम करावं लागेल.
यापूर्वी प्रतिस्पर्धी राहिलेले बाणमाळे यांचा आता पराभव जवळपास निश्चित झालेला आहे. पुन्हा एकदा तुम्ही त्यांचा पराभव केलेला आहे. काय?
नाही, मी तुम्हाला माहिती असेल, मी ज्यावेळी त्यांना पहिल्यांदा पराभूत केलं त्यावेळी देखील त्यांच्यावर मी टीका केली नाही, कारण शेवटी हा माझ्यावरचा आई वडिलांचा संस्कार आहे. कारण आज त्यांचा पराभव होताना मला दिसतोय, पण त्यांच्या मुलांना काय वाटत असेल, त्यांच्या पत्नीला काय वाटत असेल, त्यांच्या घरातल्यांना काय वाटत असेल, असा भावनिक विचार मी करणार आहे. माझी लढाई संपली, निकाल कौल मतदारांनी दिला, त्याच्यामुळे त्यांच्या भविष्याच्या राजकीय वाटचालीसाठी देखील त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी सवंगडी नेमताना किंवा सहकारी स्वीकारताना फार तोलून मापून स्वीकारावे, हा माझा त्यांच्यापेक्षा वयानं जरी लहान असलो तरी माझा त्यांना सल्ला आहे.
महाविकास आघाडीच्या काही नेत्यांचा अदृश्य आपल्याला हात होता का, पाठिंबा होता?
कोणाचा?
असं महाविकास आघाडीमधील काही नेते.
एवढे माझे कार्यकर्ते आणि शिवसैनिक हे कमकुवत नाहीत. मी कोणाच्या अदृश्य शक्तीवर जिंकू शकतो. ही माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आहे, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली मेहनत आहे. आणि ज्यावेळी उदय सामंतवर संकट येतं त्यावेळी रत्नागिरीकर काय करतात हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला आणि देशाला दिसलेलं आहे.